हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण बघूया, अहो काय home-makers चं job सोपं आहे का? लोकांना वाटते काय करतेय ती, घरातच असतीये. कोणी विचारलं काही नोकरी करता, नाही मी घरात असते, मग काय आरामच की म्हणतात. असं आहे का खरा? ह्याच्याबद्दल बोलूया. हे खरं सांगू तुम्हाला, दिसते तेवढं सोपं नसते. आपल्याला वाटते हां काय घरात आराम, मुलांनाही वाटते, पण तेवढा आराम नसते. घरात असतानाही तिला बरेच नेगेटिव्ह गोष्टींशी बघावं लागते, पॉझिटिव्ह सेल्फ इम्प्रूव्हमेंटचं बघावं लागते. बऱ्याच तिलाही ताण तणावाला गृहिणी म्हणून काम करताना तोंड द्यावं लागते. हे मी सगळे पॉईंट वाईज सांगणार आहे, काय काय करावं लागते आणि तिनं काय करावं हे सुद्धा. पहिलं म्हणजे तिला भयंकर मेंटल स्ट्रेस असतो. सकाळ ते संध्याकाळपर्यंत उठलेपासून ती घरची मॅनेजर असतीये, त्यामुळे रोज मुलांना सकाळचा डबा काय द्यायचा, नवऱ्याला काय द्यायचं, कोण आजारी आहे त्यांना काय द्यायचं, घरात कोण पाहुणे आले, त्यामुळे तिला सगळं बघावं लागते. त्यामुळे तिला हे सगळी कसरतच करावी लागते, तारेवरची कसरत करतात तसं. त्याच्याशिवाय घरात एखाद दिवस मोलकरीण येत नाही किंवा ती सोडून जाते, मग दुसरी बघायला लागते, असं बरंच काही असते. आणि दुसरं, तिला हे मेंटल स्ट्रेस असते, त्याच्याबरोबर तिला फिजिकल स्ट्रेन पण होतो. त्यामुळे तिनं स्वतःला काय करायला पाहिजे, फिजिकली स्ट्रॉंग करायला पाहिजे, स्वतःचे फिटनेसकडे लक्ष द्यायला पाहिजे, स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, नियमितपणे व्यायाम म्हणा, तर हे सगळं व्यवस्थित स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि घरात गृहिणी म्हणून असताना तिला कित्येक वेळेला अपमान सोसावा लागतो, इग्नोर करतात, एस्पेशली नोकरी करणारे बायकांचे ग्रुपमध्ये मध्ये ती कुठे गेले वेळा गेलं तरी तिला हां हे ना काही आराम घरात असते, आम्हाला दोन्ही करावं लागते असं ऐकून घ्यावं लागते.
अशा वेळी ह्या बायकांनी पण काय करायला पाहिजे? सेल्फ सॅटिस्फॅक्शन ठेवून घ्यायला पाहिजे, सेल्फ एप्रिसिएशन पण ठेवायला पाहिजे. घरातच असले तरी मी काही रिकामी नसते, कितीतरी गोष्टी मला कराव्या लागतात, त्यामुळे सेल्फ एप्रिसिएशन पाहिजे. आणि फॅमिली हेल्थबद्दल तिनं खूप लक्ष द्यायला पाहिजे. कुकिंग करताना व्हेजिटेबल्स कुठले, कशाला काय, कुठे काय करायचं हे सगळं तिनं व्यवस्थितपणे करायला पाहिजे. आणि फिफ्थ म्हणजे बरेच वेळेला ह्या गृहिणी काय करतात माहिती आहे का? भयंकर ओव्हर थिंकिंग करतात. हे ओव्हर थिंकिंग करायचं कमी करायला पाहिजे. ते आपण काय करायला पाहिजे? व्यवस्थित प्लॅनिंग करायला पाहिजे. आणि आपल्याला कसं आपलं आयुष्य व्यवस्थितपणे पुढे न्यायचं आहे, आपली प्रगती स्वतःची, मुलांची, कुटुंबाची, हे सगळं व्यवस्थितपणे प्लॅनिंग करून करायला पाहिजे. त्याच्यासाठी नुसतं ओव्हर थिंकिंग करत बसायचं नाही. आणि नंतरचं म्हणजे कोणी काही म्हटलं तरी बिलकुल लक्ष देऊ नका. म्हणजे योग्य असलं ते तुमचं तुम्ही जरा स्वतःचं टेस्ट करा. नाही ते कोणी तुम्हाला नावं ठेवत असलं, ट्रोल करत असलं, हसत असलं की बिलकुल लक्ष देऊ नका. स्वतःकडे लक्ष द्या. मी काय करते हे बरोबर आहे ह्याच्याकडे लक्ष द्या. किंवा तुम्हाला काही तुम्हाला बेटर करायचं असलं तर त्याच्याकडे पण लक्ष द्या. गृहिणी म्हटलं की घरात बसून पण बऱ्याच बायका बरेच उद्योग करतात. साड्या बिड्या आणून विकतात, कपडे विकतात, ब्युटी पार्लर करतात, शिवणकाम करतात, कोणाला काही हवं ते खाणे पिण्याचे फराळाच्या गोष्टी करून देतात. त्यामुळे तुमचं स्ट्रेंथ बघा आणि तुम्हाला काही करायचं, केक करून देतात, काही असलं करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे रिकामं बसू नका, बिझी राहावा, काहीतरी काहीतरी करत राहा. रिकामं बसलं ते काय होते माहिती आहे का? स्वतः पण आपण बोर होतो आणि दुसऱ्याला पण बोर करतो. नुसतं निवांत बसायचं बाहेर बघत कोण काय करते. कितीतरी बायका बाहेर येऊन बाहेरचे पायऱ्यांवर बसलेले असतात, रस्त्यावरनं कोण जाते कोण येते बघत, किंवा आजूबाजूच्या बायकांशी गप्पा मारायचं, नुसतं गॉसिप करणं, हे सगळं काही करू नका. हेतनं आपला काही फायदा होणार नाही, काही आपलं चांगलं होणार नाही. आणि टाईम मॅनेजमेंट शिका. Time is the best teacher. त्याचं एवढा चांगला शिक्षक नाही आहे. त्यामुळे कुठल्या वेळेला काय करायचं, पहाटे लवकर स्वयंपाक व्हायला पाहिजे, त्यातल्या दिवशी मी पूर्वतयारी काय करून ठेवू शकते, हे सगळं नोकऱ्या करणाऱ्या असल्या तरी, नोकऱ्या न करणाऱ्या असल्या तरी. आणि कधी कोणी काही तुम्हाला ब्लेम केलं, नावं ठेवली, फक्त इग्नोर करा, दुर्लक्ष करा आणि स्वतःचे ग्रोथकडे मात्र लक्ष ठेवा. स्वतःचे मुलांकडे, त्यांचे अभ्यासाकडे, सगळीकडे लक्ष ठेवा आणि घर स्वच्छ ठेवा. स्वच्छता का माहीत आहे आपल्याला? माहीत आहे आपल्या आरोग्याला पण स्वच्छता पाहिजे. आणि दुसरं म्हणजे हायजीन. आणि इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, cleanliness is next to godliness. आपलेत म्हणतात, जिथे स्वच्छ असते तिथेच लक्ष्मी येऊन राहते, वास करतीये. त्यामुळे आपलं घर स्वच्छ ठेवण्याकडे लक्ष द्या. हे सगळं करावं लागते. त्यामुळे दोन्ही नोकरी आणि होममेकर दोन्ही असला की कामं असतात. नुसतं हे होममेकर असलं तरी काही असं काही आराम आहे असं नाही आहे, भरपूर कामं असतात. आणि एक मला सांगायचं आहे गृहिणींना, तुम्ही नुसतं घरात बसत असला तर तुमचे आवडीचं काही काम शोधा, तुमचं पॅशन शोधा, तुमचे प्लस पॉईंट्स शोधा आणि त्याच्यातनं तुम्हाला घर सांभाळून करता येते का बघा. ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, काही असेल, घर सांभाळून करता येत असलं तर पण करा. इवन हल्ली तरी काही ऑनलाईनमुळे भरपूर ऑप्शन्स आहेत. हे आपलं ऑनलाईन करत असताना यूट्यूब हे तरी बेस्ट माध्यम आहे. तुम्ही घरात स्वयंपाक करतात तेव्हा तुम्ही व्हिडिओ करत तर केला, दाखवला तरी घरचं करून कुठून कुठे पोचलेल्या बायका आहेत. त्यामुळे मला काही येत नाही, माझ्याकडे काही नाही आहे असं म्हणू नका. आता हा काळ तरी खूप सुंदर काळ आहे. आपल्याला नुसतं एक मोबाईल तुमच्याकडे असलं की झालं, त्यातनं तुम्ही करू शकता.
आणि नुसतं घरी बसल्या वेळेला करून प्रयत्न करण्यात काय झाले? जमलं नाही तर सोडून द्यायचं, काही कठीण नाही. त्यामुळे मला तरी वाटते, माझं पर्सनल एक तुमची मोठी बहीण म्हणून सांगते, नुसतं घरात बसलेले काहीतरी चालू करा. काही नसलं की भजनाला जावा, तुम्हाला काही येत असलं की तर शिकवा, काही करा, बिझी राहावा. बिझी राहिलो का नाही आपलं आरोग्य पण चांगलं राहते, तुम्हाला बीपी होत नाही, शुगर होत नाही, काही होत नाही. त्यामुळे बिझी राहायला लागा. गृहिणी असला तरी हरकत नाही आहे. घरातलं घर सांभाळून आपण काय काय करू शकतो, मला कशाची आवड आहे हे शोधा आणि बघा किती सोपं जाते. तर अच्छा, have a good day.